एकदा सर्व संतमंडळी जमली होती. तेव्हा मुक्ताबाईने गोरा कुंभारांना सांगितले की सर्व संतांची परीक्षा घ्या. त्यांनी एक लाकूड घेतले आणि लाकडाने सगळ्यांच्या डोक्यावर एक एक थापटी मारली. जेव्हा नामदेवांच्या डोक्यावर थापटी बसली त्यावेळी ते काहीच बोलले नाहीत, पण रागाने त्यांचे तोंड फुगले. त्यांनी अहंकाराने विचार केला, मातीच्या भांड्यासारखी माझी परीक्षा होऊ शकते का? नंतर गोरा कुंभारांनी सांगितले, नामदेव सोडून सगळ्यांची मडकी पक्की आहे. हे ऐकून नामदेव vitthalaजवळ आले आणि घडलेली सर्व घटना त्याला सांगितली. देवाने सांगितले, मुक्ताई आणि गोरोबा म्हणत आहेत की तुझे डोके कच्चे आहे, तर तू खरोखरीच कच्चा आहेस, कारण तू सद्गुरूंचा आश्रय घेतला नाहीस. माझा visoba khechar म्हणून एक भक्त आहे, त्याच्याकडे तू जातो, तुला ज्ञान देई. संत नामदेव visoba खेचरांकडे आले. तेव्हा visoba khechar महादेवाच्या पिंडिकेवर पाय ठेवून झोपले होते. हे पाहिल्यावर नामदेवांनी विसोबांना सांगितले, शिवलिंगावरून आपले पाय बाजूला काढून ठेवा. त्यावेळी विसोबांनी नामदेवांना सांगितले, ज्या ठिकाणी शिवाचे अस्तित्व नाही अशा ठिकाणी तू माझे पाय काढून ठेव. नामदेव जिथे जिथे पाय ठेवायचे तिथे तिथे शिवलिंग प्रकट होत असे. त्यामुळे सगळा गाभारा शिवलिंगांनी भरून गेला. हे पाहून नामदेवांना आश्चर्य वाटले. त्यावेळी visoba खेचरांनी सांगितले, भगवंत सर्वत्र आहे, पण या इंद्रियांनी आपल्याला त्याची जाणीव होत नाही. नामदेवांच्या ठिकाणी भक्ती होती. गुरुकृपेमुळेच सर्वत्र ब्रह्म आहे याचे त्यांना ज्ञान झाले. संत नामदेव परमेश्वराच्या सगुण रूपाशी एकरूप होते. केवळ गुरुकृपेनेच त्यांना निर्गुण रूपाशी एकरूप होता आले. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कॉमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.